Welcome to Pinshu kitchen. आज आपण छान सुक्या खोबऱ्याचे हे लाडू बघणार आहोत. बघा किती ठिसूळ आणि सॉफ्ट लुसलुशीत होतात, खायला पण खूप टेस्टी लागतात आणि तोंडात टाकताच विरघळून जातात आणि टाळ्याला सुद्धा चिटकत नाही. बघा बोटाने रगडले असतात बातचुरा होते. खूप खायला छान रुचकर लाडू लागतात हे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलायकनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. इथे मी तीन विलायची घेतलेली आहे आणि एक कप डेसिकेट कोकोनट घेतलेला आहे आणि त्याच कपाने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. कमेंट हे निःशुल्क केल्या जाते आणि व्हिडिओच्या शेवटी मी भरपूर टिप्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता गॅस ऑन केलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात मी एक कप डेसिकेट कोकोनट छान भाजून घेत आहे. मंद आचेवर गॅस ठेवलेला आहे. बघा प्लेटमध्ये नाही भाजलेलं डेसिकेट कोकोनट आहे आणि हे भाजलेलं आहे. बघा किती छान कलर बदललेला आहे आणि खूप छान सुगंध येत आहे. बस याच कन्सिस्टन्सीचं भाजून घ्यायचं आहे. डेसिकेट कोकोनट हे खूप लवकर भाजले जाते, त्यामुळे आपल्याला उलटणं त्याच्यात सतत फिरवायचं आहे, त्यामुळे ते बुडी लागणार नाही आणि त्याचा वास कडवट येणार नाही. आता ज्या कपाने मी डेसिकेट कोकोनट घेतलं त्याच कपाने अर्धी वाटी साखर आणि अर्ध्या वाटीला कमी हे पाणी घेतलेलं आहे आणि छान विरघळून घ्यायचं आहे. साखरसुद्धा छान पलटून घ्यायची आहे उलटण्याने. आता इथे मी तीन विलायची पावडर साखरेसोबत हे बारीक करून घेतलेले आहे. बघा आपला पाक तयार झाला का बघूया. आपल्याला पाक हा चिपचिपाच पाहिजे आहे, एक तारी किंवा दोन तारी बनवायचा नाही. मी दाखवते तुम्हाला बोटावर घेऊन. बघा फक्त आपल्याला चिपचिपा पाक बनवायचा आहे. बघा अशा प्रकारे बरोबर कन्सिस्टन्सी झालेली आहे पाकाची. आता हे भाजलेलं डेसिकेट कोकोनट टाकून दिलं, त्याच्यात छान मिक्स करून घेऊया. आता यावेळेस मी गॅसचा पावर हा मंदच ठेवलेला आहे. छान एक जीव असं एकत्र करून घेतलेला आहे मिक्सर. त्याच्यात आता मी थोडंसं पाव चमचा तूप टाकलेला आहे, त्यामुळे लाडू आपले छान सॉफ्ट आणि चमकदार होतात. बघा मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. आता मी तिथे एक कप मिल्क पावडर टाकलेलं आहे, ते सुद्धा छान मिक्स करून घेऊया. त्यामुळे आपल्या लाडूला छान हलवाई सारखी टेस्ट येईल आणि मावा टाकायची काही जरूरत नाही. मावा किंवा दूध एकदम आपल्याला खव्यासारखा स्वाद येईल त्याचा.
आणि लाडू आपले हे टाळाला चिटकणार नाही, तोंडात टाकताच विरघळून जाते. आता त्याचं थोडंसं सारण घेऊन असं गोळा बनवून बघायचा आहे. बघा गरम असल्यामुळे चटके लागत आहे. छान गोळा बनलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निशुल्क केल्या जाते. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला सारण. आणि सारण कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहे. कोमट असताना लाडू आपण वळले असतात खूप झटकीपट वळल्या जाते, बघू शकता तुम्ही. बघा किती झटकीपट लाडू वळल्या जात आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निशुल्क केल्या जाते आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. कमेंट करा आणि लाईक करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटते. अजून एक लाडू तुम्हाला मी वळून दाखवते. अशाच प्रकारे आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने वळल्या जाते. इन केस तुमचं हे मिश्रण ड्राय झालं आणि लाडू वळत नसेल तुमचे, तर हे सुरुवातीलाच आपण पूर्ण मिश्रण काढून घ्यायचं नाही आहे कढईच्या बाहेर. अर्ध घ्या आणि अर्ध त्यातच ठेवा. मी झटकीपट लाडू वळून घेत आहे. बघा आता डेसिकेट कोकोनटमध्ये डीप केलेला आहे, त्यामुळे छान पांढरा शुभ्र लाडू दिसेल. आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. कमेंटसुद्धा ही निशुल्क केल्या जाते. अशा प्रकारे पूर्ण लाडू मी वळून घेणार आहे. तुम्हाला जर लाडू वळता वळता मिश्रण थंड झाले तर पुन्हा एकदा मी सांगते, तुम्ही त्याच्यात गरम दोन चमचे दूध किंवा दोन चमचे गरम पाणी टाकून लाडू पुन्हा वळून घेऊ शकता. पण कडक लाडू किंवा दोन चमचे पाणी ही कडक पाहिजे, थंड आणि कोमट टाकायचं नाही. झटकीपट लाडू वळल्या जाते, आपलं मिश्रण वायासुद्धा जाणार नाही. आणि अजून एक टीप सांगते तुम्हाला, ते दोन्हीतून कोणत्याच टीप आवडत नसेल तुम्हाला तर तुम्ही हे मिक्सरला फिरून याचे लाडू बांधून घेऊ शकता. पुन्हा मिक्सरला फिरवलं असता साखर ही पटकन विरघळल्या जाते आणि गरम होते. बघा अशी झटकेपट मी लाडू बांधून घेतलेले आहे. आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे निशुल्क केल्या जाते आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करायला विसरू नका.
बघा, मी एक लाडू तुम्हाला अलगद तोडून दाखवत आहे. खूप ठिसूळ लाडू बनतात आणि सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत. बघा, बोटाने रगडले असतात बाद चुरा होते. वाह, खूपच छान टेस्ट येत आहे लाडूचे. तोंडात टाकली असतात आणि टाळ्याला सुद्धा चिटकत नाही, तोंडात टाकल्यास विरघळून जातात. श्रावण सोमवारसाठी तुम्ही अवश्य बनवा हे लाडू. उपासाला कधी पण चालतात हे लाडू. Thank you.